परत आलेलो आहे आमच्या गावी कुडलीला. पाऊस जोरदार आहे, वातावरण एकदम छान आहे, उत्तम आहे. आणि इकडे बघा, मम्मीने मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं पाणी ह्या पर्याला आमच्या येतं, ते वरतून येतं डोंगरातून, थोडं सगळ्या वाटा वाट काढत काढत येतं पाणी. असं आमच्या पर्याच्या इकडे येत असेल असं मला वाटतं, बघायला पाहिजे. येणारच का नाही येणार. छानपैकी पप्पाने खुर्च्या इकडे आणून ठेवलेल्या आहेत. ह्या ज्या खुर्च्या आहेत गाडीमध्ये वरती प्रफुल्ल बरोबर आलेले आहेत. आणि इकडे पाणी खाली दिसलं पाहिजे. Let's check it out. अरे वा वा वा, आ रहा है, आ रहा है, आ रहा है. किती छान पाणी सरकत आहे खाली पिली खाली पिली, येत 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 आहे. हा हा हा, पाणी वरतून आहे, दोन्ही बाजून येते ॲक्च्युली. तुम्हाला जर इकडून जर सीन दाखवला मी, हा हे बघा इकडे हे पाणी पाणी इकडून येत आहे असं. ते असं येतं. छान. वरती चिना आहे, फूल. पावसामध्ये येण्यामध्ये मज्जा फार असते. थोडं रिस्की आहे बाबा, पाय सरकत होते अक्षरशः माझे. पप्पा आणि मी फक्त. ते पाणी पाणी येते. लाईट आहे, ही मोठी गोष्ट आहे, लाईट असते. पाऊस जोरदार पडला की फक्त लाईट जाते आणि पाणी नाही मेन म्हणजे. ते वरती धरणाला पाणी स्वच्छ करावं लागणार आहे जाऊन असं म्हणतात. तर गडी आहेत ते जातील आणि ते पाळापाचोळा दूर करतील. अशा प्रकारे सगळं चालू आहे. पण जाम पाय घसरत होते अक्षरशः. हा एकदम साधा पाऊस आहे म्हणून, नाही तर ह्याच्यापेक्षा डबल पाणी असतं. ग्रेट, मजा आली मला पण मजा आली.